कंपोस्टिंग ओन will ही संकल्पना काढली. ही भारतातच नाही तर पूर्ण जगामध्ये ही संकल्पना कुठे कुठेच नाहीये. अं, आता कचऱ्याचा प्रॉब्लेम तर तुम्हाला माहिती आहे, सगळे महाराष्ट्रभर नाही पूर्ण भारतभर हा प्रश्न आहे. आणि ज- जास्त करून काय होतं, सगळा कचरा जो शहरातला उचलला जातो तो जातो डम्पिंग ग्राउंडला, आणि डम्पिंग ग्राउंडला जेव्हा तो एवढ्या मोठ्या प्रमाणात येतो तेव्हा त्याच्यावर प्रोसेस करणं हे अं, सगळ्यांना शक्य होत नाही. ह्याच्यामध्ये काय होतं की जेव्हा म्हणजे अं, आता आपल्या घरात जो कचरा असतो त्याच्यात साठ ते पासष्ट टक्के हा ओला कचरा असतो, म्हणजे त्याचं आपण सेंद्रिय खतामध्ये रूपांतर करू शकतो. आम्ही काय केलंय की जो कच म्हणजे आणि बाकीचा तीस पस्तीस टक्के आहे कचरा, त्याच्यामध्ये एटी नाईन्टी पर्सेंट तर आपण रिसायकल करू शकतो. ड्राय वेस्ट ते घ्यायला लोक पूर्ण इंडस्ट्री तयार असते. तर आम्ही काय केलं की आम्ही आमची ही एक गाडी आहे ही जवळजवळ तीन हजार घरांचा, तीन हजार ते तीन हजार पाचशे घरांचा कचरा घेऊ शकते. तर ही गाडी जाणार सकाळी सकाळी कचरा घेणार. ह्याच्यामध्ये श्रेडिंग आहे, मी तुम्हाला जस्ट दाखवतो ह्याच्यामध्ये थोड्या वेळाने श्रेडिंग होतं. श्रेडिंग म्हणजे पाच ते दहा एम एम तुकडे होतात आणि ख- अं, कचरा तो आतमध्ये जातो. आतमध्ये स्क्रू प्रेस आहे. स्क्रू प्रेसमध्ये काय होतं, तो कचरा दाबला जातो. त्याच्यामुळे कचऱ्यामध्ये जे मॉइश्चर असतं ना, ते जो तीस ते पस्तीस टक्के मॉइश्चर बाजूला येतं. जे खालती आम्ही तिकडे टाकी ठेवलेली ते ईटीपी मधनं आम्ही ते पाणी बाजूला करतो. त्याच्यामुळे काय होतं, माझा कचरा जो आहे तो फक्त साठ पासष्ट टक्के राहतो आणि तो पण असा होतो की ड्राय असा चोथा मिळतो आम्हाला. आणि ह्या मशीनच्या आतमध्ये एक डायजेस्टर आहे, त्या डायजेस्टरमध्ये टेम्परेचर, मॉइश्चर आणि सगळं कंट्रोल केलेलं आहे. म्हणजे ही गाडी जम्मू काश्मीरला असून दे किंवा जयपूरला असून दे, दोन डिग्रीमध्ये असून दे किंवा पंचेचाळीस डिग्रीमध्ये असून दे, ह्याच्या आतमधलं टेम्परेचर आणि ह्याच्या आतमधलं मॉइश्चर हे सेम असतं. त्याच्यामुळे ह्याच्या आतमध्ये थर्मोफिलिक बॅक्टेरिया आहेत आणि करोडो आहेत, करोडो त्याची कॉलनी आहे, ती त्याला खायला चालू करते. त्याच्यामुळे काय होतं की आपण जो कचरा टाकतो तो आठ ते बारा दिवसाच्या दरम्यान त्याचे एक चांगल्या सॉइलमध्ये रूपांतर होतं आणि ते आपण मग अ, झाडांसाठी वापरू शकतो, प्लांटेशनसाठी वापरू शकतो. याचा फायदा हा आहे की ज्या तीन हजार घरांसाठी जो जी म- समजा गाडी ठेवलेली आहे त्या तीन हजार घराचा कुठल्याही प्रकारचा कचरा हा बाहेर जाणार नाही आणि तो त्याचा त्या खताचा अ, त्या ह्याचं खतामध्ये रूपांतर होणार. ऐरवली वॉर्ड नंबर पंधरा मध्ये हे आता चालवणार आहे प्रायोगिक तत्वावरती. आणि अ, त्या म्हणजे असं आहे की जर हे खरोखर फिजिबल आणि चांगलं झालं तर मला वाटतं तुम्हाला न्यू मुंबईमध्ये अ, ह्या भरपूर गाड्या फिरताना दिसतील.
केला जातो यामध्ये?
एका वेळेला ह्याच्यामध्ये ओला कचरा दीड टन हा रिसायकल केला जातो. आणि मग त्याच्यामुळे काय होतं की एक अजून एक चांगली गोष्ट आहे ही ह्याच्यामुळे लोकांचं पार्टिसिपेटरी प्रोग्राम आहे हा, कारण की लोकांना सुका आणि ओला वेगळा करायला लागतो. आणि आम्हाला म्हणजे आम्हाला पहिल्यांदा असं वाटत होतं, म्हणजे भरपूर लोकप्रतिनिधी पण सांगत होते नाही ओला सुकामध्ये लोक विरोध करतात म्हणून, पण तुम्हाला सांगू आम्ही बघितलं की लोकांना जाऊन सांगितलं की ही गाडी येणार, ही ओला कचरा, तर त्यांच्याकडे आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. आम्ही जवळजवळ दीड वर्षापासून आम्ही ठाणा महानगरपालिकेमध्ये पण हे वापरतोय आणि तिकडे हाच प्रॉब्लेम वाटत होता आम्हाला, पण सहा हजार घरातनं आम्हाला ओला आणि सुका वेगळा मिळतो. त्या ओला कचरा ह्याची- ह्या गाडीमध्ये खत बनतं, सुका कचरा त्याच्यामुळे काय होतं वेगळा असल्यामुळे सुक्या कचऱ्याला व्हॅल्यू येते. आणि मग लोक असं बोलतात अरे ते म्युन्सिपाल्टीला देण्यापेक्षा हे पेपर आम्हीच विकून टाकतो, प्लास्टिक आम्हीच विकून टाकतो, कापड कागद आम्हीच विकून टाकतो की कोणाला तरी देतो. त्याच्यामुळे तो एक आपल्याला चांगला फायदा आहे.
तुमचं नाव सर?
माझं साई खानोलकर, आणि आमच्या कंपनीचं नाव लहास ग्रीन इंडिया प्रायव्हेट लिमिटेड. आम्ही ठाणा बेस कंपनी आहे आणि गेले पंधरा वर्ष आम्ही.